भारतीयांच्या जेवणात पोळी, भाजी, भात असे पदार्थ असतातच. त्यातल्या त्यात भात आणि पोळी ही असतेच. कोणाला भात खायला आवडतं तर कोणाला पोळी. आपण जेवणात काय खातो याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. यासाठी रात्रीचं जेवण हे योग्यच असलं पाहिजे असं तज्ज्ञ म्हणतात. त्यामुळेच रात्री काय खाणं योग्य, भात की पोळी समजून घेऊयात. अनेकदा रात्री पचण्यास जड असे पदार्थ खाल्ले जातात, त्यामुळे पोटाच्या विविध तक्रारी उद्भवतात. यासाठी रात्री जेवताना हलकेच पदार्थ खायला हवेत. भाताचं बोलायचं गेल्यास पोळीच्या तुलनेत भातामध्ये फायबर, प्रोटीन आणि फॅट्सचं प्रमाण कमी असतं. तसेच भाताच्या सेवनाने पोट लवकर भरलं जातं, तर पोळीमध्ये फायबर आणि प्रोटीन्सचं प्रमाण जास्त असतं. तसेच पोळी खाल्ल्याने वारंवार भूकही लागत नाही. पण जर तुम्हाला weight loss करायचं असेल तर रात्री भात खाणं टाळायला हवं, कारण भाताने वजन वाढू शकतं. त्यामुळे भात खायचाच असेल तर कमी प्रमाणातच खावा. रात्री भाताऐवजी पोळी खाणं उत्तम. पण पोळी पचण्यासही वेळ लागतो, म्हणून रात्री डाळ, भाजी आणि दह्यासोबत पोळी खाऊ शकता. मात्र जर तुम्हाला रात्री भात खाण्याची सवय असेल तर तुम्ही रात्री खिचडी खायला हवी. या खिचडीत डाळीचं प्रमाण जास्त असायला हवं. तुम्हाला हे tips कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.